भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, शासनाची आहे साथ, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा होईल विकास. नमस्कार, मी योगेश शिरसाट. स्वाधार योजनेच्या साथीनं पूर्ण करा मॅट्रिकोत्तर शिक्षण. मुंबई उपनगर येथील विद्यार्थ्यांना आपले मॅट्रिकोत्तर शिक्षण विना अडथळा पूर्ण करता यावे याकरिता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना राबविण्यात येते. सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना निवास भत्ता, भोजन भत्ता, शैक्षणिक साहित्य भत्ता तसेच निर्वाह भत्ता देण्यात येतो. याकरिता विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असून वसतिगृहात प्रवेश घेण्यास पात्र असावा. 11वीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना किमान 50% गुण तर दिव्यांग विद्यार्थ्यांना 40% गुण मर्यादा अनिवार्य आहे. सदर योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, मुंबई उपनगर, चेंबूर कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.